काय दिनकरा केला कोंबड्याने खरा, काहा ऐसा संत ठेवा भार माझे माथा देवा. अडविले दासी तरी का मरती उपवासी, तुका म्हणे हाती कळ सकळ अनंती. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज स्वतःवरती संतपणा लादू नये अशी विनंती करताना अभंगात म्हणतात की, सूर्योदयाच्या वेळी कोंबडा आरवितो व त्याच वेळेला सूर्य उदयास येतो, हे जरी सत्य असले तरी कोंबडा आरवला नाही तर सूर्योदय होणारच नाही का? किंवा कोंबड्याने सूर्योदय घडून आणला असे म्हणता येईल का? माझी योग्यता नसताना हे विठ्ठला, तू मला हा संतपणाचा भार का दिला आहेस? या जगात प्रत्येकाला मोठेपणा हवा आहे. प्रपंच करणारा मनुष्य माझ्यामुळे सगळं काही आहे, हे मी कमवतो म्हणून तुम्ही चांगले जीवन जगत आहात असा अहंकार घेऊन जगत असतो. तेथेच लोक तुकोबा माऊलींना संत म्हणतात, तर त्यांचे म्हणणे आहे की मी या योग्यतेचा नाही. खरं तर आपण सगळेच जण परमेश्वराने तयार केलेल्या सृष्टीमध्ये फक्त एक पात्र साकारत आहोत आणि सरते शेवटी आपल्याला सर्व काही इथेच ठेवून जायचे आहे. त्यामुळे कोणीच अहंकार करू नये. एखाद्या श्रीमंत व्यक्तीच्या दासीने अडवून मी स्वयंपाकच करणार नाही असे म्हणाले तर तिचा मालक काही उपवाशी राहणार आहे का? तुकाराम महाराज म्हणतात, मानवी जीवन सर्वस्वी परमेश्वराच्या अधीन आहे, तोच करता करविता आहे. त्यामुळे आपण अहंकाराचा त्याग करावा. रामकृष्ण हरी.